जळकोटचे गट विकास अधिकारी, आज ज्यांचा आपण सत्कार करतो असे सत्कार मूर्ती avinash maramwar साहेब, त्यांच्या पत्नी, सुविद्य पत्नी, माझे सहकारी उगिले साहेब, मुकुंदराव आणि अविनाशचे सर्व कुटुंबीय, आप्तेष्ट आणि इथं उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी. एक विषय असा आहे की अविनाशने आयुष्यामध्ये हे केलं, आपण बघितलं, सर्वांनी सगळ्यांनी सांगितलं की बुवा एवढं मोठं का झालं, अविनाशचीच का निवड झाली. शिक्षण खूप लोकांनी घेतलंय, पण समाजसेवेचं जे व्रत तुम्हाला मिळतंय हे तुमच्या वाडवडिलाच्या पुण्याईवरच मिळत असतं. आता नादरगे साहेबांनी सांगितलं, त्याच्यातून थोडासा उलगडा झाला असं वाटतंय मला की खूप शिकलेली मंडळी आहे, ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, पण तुमचीच का निवड समाजसेवेसाठी केली? त्याचं कारण तुमच्या वाडवडिलांची पुण्य आहे आणि संचित आहे आणि त्या ईश्वराला असं वाटलं की तुमच्याकडून जनतेची ही सेवा होऊ शकते. आणि हा वसा एकोणीसशे नव्वद पासून अविनाशने घेतला. आम्ही साक्षीदार आहेत, आम्ही सहकारी आहेत. स्वभावामध्ये कठीणता होती, तत्व आयुष्यामध्ये काही गोष्टी त्यांनी ठरवून टाकल्या होत्या की मला ह्या गोष्टी ह्या मर्यादेपर्यंत फिक्स करायच्या आयुष्यात, ह्या तत्वाने मी जगणार, आणि त्या गोष्टी आयुष्यभर त्यांनी पाळत आले. आज शेवटच्या एक दोन तीन वर्षामध्ये त्यांनी ते कमी केलं, कारण वातावरण वातावरणामध्ये असं बदल झालेला आहे की कुणालाच तत्वाशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. प्रत्येक जण फक्त आपल्यापुरता विचार करतोय आणि त्या गोष्टीचा मग सार्वजनिक गोष्टीवर परिणाम होतो किंवा कामकाजावर परिणाम होतो. अशा वेळेस मग त्या सेवेशी संबंधित असणाऱ्या सगळ्यांशी त्याचा परिणाम होतो. अशा गोष्टीचा परिपाक म्हणून त्यांनी हळूहळू त्या कामामध्ये त्यांच्या लक्षात आलं की आपण हे ऍडजस्ट होऊ शकत नाही. आम्ही एकदा दोनदा बोलूनही बघितलं की अविनाश नाही, थोडंसं मोल्ड व्हावं लागेल, वातावरण बदललंय, परिस्थिती बदलली, थोडं चेंज व्हा. पण त्यांच्या मानसिकता जी होती, त्यांचा जो स्वभाव झाला होता की कुठल्याही गोष्टीला शासकीय कामकाज करत असताना कॉम्प्रोमाइज करणे नाही. खूप काही कठीण कामं केली त्यांनी. मुकुंदराव म्हणले की बॅटिंग, पिच वगैरे सगळं सगळं बघितलंय आम्ही ते, कारण द परिस्थिती सारखी नसते. दररोज आज सकाळी जर जाऊन आपण कामावर गेलो तर काय अडचण येणार आहे काहीच निश्चित नसते. आपल्याकडे ग्रामीण भागात म्हणतो ते आराटीचे काटे असतात म्हणतात, तसं असतं आमची इंजिनियरची नोकरी. म्हणजे एक काटा काढला की दुसऱ्या दिवशी दुसरा काटा अडकलेला असतो, तिसरा काटा अडकलेला असतो आणि काय आमचं हे क्रम अशी पस्तीस वर्ष अविनाशनी काढलेली आहे. खूप काही. आणि हे करत असताना कुटुंबामध्ये त्यांनी तेवढाच वेळ दिला, अध्यात्माकडे तेवढाच वेळ दिला. हे खूप मोठं अवघड काम आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांनी तुमच्या कर्माची कर्मासाठी एक विवेकानंदाचा एक सिद्धांत आहे मुकुंदराव, की तुमचं जे कर्म आहे ते रिफ्लेक्ट होऊन येत असते, तुम्हाला त्याची फळं किंवा त्याचं काय आहे ते मिळत असते संचित. मुलगा शिकला, मुलगी शिकली, मुलगी डॉक्टर, कुटुंब सुव्यवस्थित, सगळे व्यवस्थित झाले. ह्याचा अर्थच असा आहे की अविनाशने जे आयुष्यामध्ये केलं ते अतिशय उत्कृष्ट काम केलंय आणि त्याची ती पावती आहे. आपण आपल्याला सरळ समोर दिसतंय की बाबा हे उत्कृष्ट झालं, का झालं याचं कारण आहे की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही नक्कीच चांगलं काम केलं साहेब, आणि त्याचाच परिणाम म्हणून आज हे मुलं, आज सगळं कुटुंब सगळं सुव्यवस्थित आहे. आणि नोकरीमध्ये तीस पस्तीस वर्षामध्ये इंजिनियरच्या नोकरीमध्ये काहीतरी लागत असते. मुकुंदरावांनी सांगितलं की हौद पडला फुटला, परिस्थिती काय असते माहीत नाही, फक्त वरून आदेश असतो वरिष्ठाचा, हे काम आज झालं पाहिजे, माहीत नाही पुढं काय काही सांगायचं नाही, उत्तर द्यायचं नसते त्याला, आणि फक्त काम करत राहणं एवढंच करायचं असतं. आणि ते फॅक्ट आहे की एका दिवसात हौद पडलं, एका दिवशी भरला, सरपंचांनी उत्साहाने भरला, पाण्याची टंचाई होती, लोकांना पाणी देणं गरजेचं होतं. हौद ब-, आज भरला, संध्याकाळी गेला गेला, दुसऱ्या दिवशी भरला की तिसऱ्या दिवशी पडला तो. म्हणजे अवघड काम आहे, पण तशी काही काही परिस्थिती झाली नाही. अविनाशने पस्तीस वर्षात जे काम केलं, आजही निलंगा तालुक्यामध्ये काही गावं आहेत, पस्तीस वर्षामध्ये त्यांनी केलेली कामं आजही तशीच्या तशी दिसतात. आणि असं वाटतंय की चला हे म्हणजे कुठंतरी आपल्या ह्याचं चांगलं काम झालेलं आहे. चांगलं काम करून त्यांनी पूर्ण कुटुंब आणि सर्वांना वेळ दिला. तसेच आमच्या मित्रमंडळीत ते तेवढेच प्रिय आहे. कधी म्हणजे कुठल्या गोष्टीला जर एखादा आम्ही फोन केला तर तेवढ्याच तत्परतेने आपला सगळा कामकाज सोडून ते आमच्यासाठी येतात, मदतही करतात. सगळ्या गोष्टी त्यांनी आयुष्यामध्ये काळजीने आणि जबाबदारीने केलेल्या आहेत, याचा आम्ही साक्षीदार आहे. अविनाशने आम्हाला आज ह्या आनंदाच्या प्रसंगी बोलावला आणि आमचा सत्कार केला, त्याच्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि त्यांचं इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं भरभराटी जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.